हॅलो एव्हरीवन, आज आपण आवडीनिवडींविषयी वाक्य बघणार आहोत इंग्लिश. आवडीनिवडी आपल्याला जर इंग्लिशमध्ये बोलायचं असेल तर साधारणपणे आपण पाच क्रियापदं वापरू शकतो किंवा पाच इथे लिहिलं आहे मी ते सांगते म्हणजे कळेल तुम्हाला. एक तर आपण लाईक म्हणू शकतो म्हणजे मला आवडतं, लव मला खूप आवडतं, एन्जॉय मी मजा करते किंवा करतो, फॉन्ड ऑफ खूप आवडतं परत अर्थ सेम, आणि गुड ॲट अमुक अमुक ह्याच्यात मी चांगली आहे किंवा चांगला आहे. आता ही वाक्य बघूया, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा नेहमीसारखा, कारण भरपूर tips मला सांगायचे आहेत. फक्त या वाक्यांबद्दल असं नाही, ग्रामर नियम काही असतात जे इम्पॉर्टंट असतात. आता लिहितानाच इम्पॉर्टंट असतात असं ऑफकोर्स नाही, बोलण्यासाठी ग्रामर चांगलं असावंच लागतं, तेव्हाच आपली वाक्य बरोबर येतात, ग्रॅमॅटिकली करेक्ट येतात. आणि म्हणून हे सगळ्या ज्या माझ्या बारीक बारीक सारीक tips आहेत त्या खरंच इम्पॉर्टंट आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला खूप काही नवं शिकायला मिळेल. So please watch the video till the end and let me begin. पहिलं वाक्य, I like to play cricket. वाक्य कसं आहे? आधी पहिली गोष्ट, सगळ्यात पहिली पूर्ण सांगायच्या आधी पंधरा वाक्य आहेत, सगळीच्या सगळी वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्समधली आहेत. फक्त एकच वाक्य मी इथे भूतकाळातलं घेतलं आहे, ते त्यावेळेला सांगेन कधी आहे ते, पण प्रत्येक वेळेला मी काळ पण सांगते वाक्याचा कुठचा तो. वाक्याची रचना सांगते. सगळ्या वाक्यांची रचना मात्र एकच आहे, कारण सगळी वाक्य ॲसर्टिव्ह आहेत म्हणजे विधानार्थी आहेत. रचना कशी आहे वाक्यांची, इंग्लिश वाक्यांची? कर्ता, क्रियापद आणि मग कर्म. आपल्या मराठी वाक्यात आपण कर्ता, कर्म आणि क्रियापद शेवटी घेतो. इंग्लिश वाक्यांमध्ये अशा सरळ विधानार्थी वाक्यांमध्ये ते क्रियापद जर शेवटचं असतं आपल्या मराठीतलं, ते आपल्याला दुसऱ्या नंबरला न विसरता घ्यायचं असतं आणि त्या क्रियापदानंतर कर्म किंवा इतर काही जे जे काही एक्स्ट्राचं असेल तो भाग नंतर घ्यायचा असतो. कर्ता आणि क्रियापद हे असायलाच हवं, पुढे सगळं एक्स्ट्राचं आपण नंतर लिहू शकतो किंवा बोलू शकतो. पहिला कर्ता आणि क्रियापद हे मात्र निश्चित हवं. ओके, सो ह्या वाक्यात आता I like to play cricket. I कर्ता म्हणजे सब्जेक्ट, लाईक क्रियापद म्हणजे वर्ब. काय आवडतं मला? टू प्ले क्रिकेट, क्रिकेट खेळायला आवडतं. I like to play cricket. आता इथे टू प्ले असं जे लिहिलं आहे ह्याऐवजी आपण प्लेईंग असंही लिहू शकतो. ओके, म्हणजे I like playing cricket असं म्हणू शकतो. फक्त वाक्य मी खाली दुसरं लिहिलं आहे, ह्या आयच्या ऐवजी ही हे प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम घेतलं आहे. He likes playing cricket. परत फरक काय आहे? I like मी असताना नुसतं लाईक घेतलं, ही असताना मात्र मी त्या लाईक या क्रियापदाला एस लावला.
का लावला एस? कारण दोन्ही वाक्य आहेत सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळातली, आणि त्या वर्तमान काळातली जेव्हा वाक्य असतात, नियम असा आहे की ही, शी आणि it ही जर ही जर प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनामं आली तर आपल्याला क्रियापदाला एस किंवा ई एस लावायचा असतो. मग ह्या नियमानुसार he likes असं म्हणावं लागेल. बोलताना ही गोष्ट लक्षात ठेवायला हवी, म्हणून ती मनात बसवायला हवी. त्यासाठी व्हिडिओ नेहमी माझे जे असतात ते शेवटपर्यंत जर पाहिले ना तर असा खूप साऱ्या tips मी खरंच सांगत असते. तर इथे he likes to प्लेच्या ऐवजी आपण प्लेईंग म्हणूच शकतो, म्हणून तसं मी खाली प्लेईंग लिहिलं. क्रिकेट, त्याला क्रिकेट खेळायला आवडतं. ओके, पुढचं we love to sing. We म्हणजे आम्ही, लव म्हणजे खूप आवडतं, टू सिंग गाणं म्हणायला आणि सॉंग्स गाणी म्हणायला, गायला. आम्हाला गाणी गायला खूप आवडतं. परत रचना सेम, कर्ता क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब, पुढे एक्स्ट्रा. टू सिंग, या टू सिंगच्या ऐवजी परत आपण सिंगिंग असंही म्हणू शकतो. सॉन्ग अनेक वचनी म्हणून एस लावला. अर्थ झाला आम्हाला गाणी म्हणायला किंवा गाणी गायला आवडतात. सिम्पल प्रेझेंट टेन्स, परत साधा वर्तमान काळ. We love to sing songs. तसंच खाली वाक्य शी लव्ज सिंगिंग सॉंग्स. दोन बदल केले, प्रोनाऊन बदललं, वी आम्ही, त्याऐवजी मी शी घेतलं म्हणजे ती, प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. आता he she it simple present टेन्समध्ये साध्या वर्तमाना वर्तमान काळात काय होतं, क्रियापदाला एस लागतो, त्याप्रमाणे एस लागला. शी लव्ज. इथे टू सिंग, या टू सिंगच्या ऐवजी आपण सिंगिंग म्हणू शकतो, जसं आपण इथे प्लेईंग म्हटलं म्हणून सिंगिंग केलं. सॉंग्स गाणी, तिला गाणी गायला आवडतात. Okay, next sentence, they enjoy shopping. They परत सर्वनामे, प्रोनाऊन आहे आणि इथे काय काम करतंय, सब्जेक्ट कर्ता म्हणून काम करतंय. एन्जॉय क्रियापद म्हणजे वर्ब आहे आणि शॉपिंग पुढची माहिती आहे. They enjoy shopping, त्यांना शॉपिंग करायला खूप आवडतं. शॉपिंग म्हणजे खरेदी करायला खूप आवडते. ओके, आता अजून एक गोष्ट, जेव्हा एन्जॉय हे क्रियापद येईल ते एन्जॉय ह्या क्रियापदाबरोबर टू शॉप असं नाही आपण म्हणू शकत. एन्जॉय टू अशी रचना होत नाही. एन्जॉय नंतर पुढच्या क्रियापदाला I N जीच लावावं लागतं. हा एक नियम लक्षात ठेवा टीप म्हणून. जेव्हा तुम्ही एन्जॉय घे घे घेणार मुख्य क्रियापद म्हणून, मेन वर्ब म्हणून, पुढचं क्रियापद जर घ्यायचं असेल तर त्या क्रियापदाला I N G लावायचं आहे. They enjoy shopping, they enjoy singing, they enjoy reading, they enjoy writing अशा टाईपमध्येच वाक्य बनवायची एन्जॉय घेतलं तर. ओके, पुढचं वाक्य, मोना एन्जॉईज शॉपिंग. आता इथे मी नाव घेतलं आहे, नाम आहे मोना, मुलीचं नाव आहे, म्हणून नाऊन म्हणजे नाम. सर्वनामाच्या ऐवजी आपण नाऊन घेतोच. ॲक्च्युअली नाऊनच्या ऐवजी वाप शब्द जे घेतो त्यांना आपण सर्वनाम म्हणतो. मी बरेचदा सर्वनाम घेते कारण ते क्लिअर होतं म्हणून. हे नाऊन आहे, नाम आहे, म्हणजे शी आहे ती एक मुलगी. एन्जॉयला एस लागला कारण शी एन्जॉईज. इथे कसं केलं, he likes, she loves, तसं ही शी इटला एस लागतो, त्याप्रमाणे एन्जॉयला एस लावला. शी एन्जॉईज, फक्त शीच्या ऐवजी मोना हे नाव घेतलं, मोनो मोना एन्जॉईज. पुढचा नियम मी या एन्जॉयचा सांगितल्या त्याप्रमाणे शॉपिंग क्रियापदाला I N G लावूनच घ्यावं लागतं. परत हे वाक्यसुद्धा कसं आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळातलं, रचना सेम, कर्ता अधिक क्रियापद, subject plus verb. Okay, Mona enjoys shopping, Monala खरेदी करायला आवडते. Next sentence, the cat is fond of this ball. The cat मांजर, is fond of त्याला आवडतं, this ball हा बॉल मांजराला खूप आवडतो. खूप आवडतो अशा अर्थी फॉन्ड ऑफ he phrase आहे. फ्रेज म्हणजे वाक्प्रचार आहे, म्हणजे नुसतं फॉन्ड घेतलं आणि नुसतं ऑफ असं सेपरेट नाही आपण घेऊ शकत. ते फॉन्ड ऑफ एकत्रच म्हणावं लागतं, जोडी येते फॉन्ड ऑफ कायम एकत्र घ्यायची. फॉन्ड ऑफ, फॉन्ड ऑफचा अर्थ खूप आवडणं. The cat is fond of this ball, मांजराला हा बॉल खूप आवडतो. ओके, हा म्हणजे धिस, म्हणून धिसला मी हा म्हटलं. आता या मांजराला एक मांजर आहे, त्याच्याऐवजी आपण जर सर्वनाम लावायचं झालं तर आपण काय लावू, इट लावणार आहोत. आता इट लावलं म्हणून एक वचनाला इज हे क्रियापद आलं. फॉन्ड ऑफच्या आधी आपल्याला ॲम किंवा इज किंवा आर घालावं लागतं. हा अजून एक नियम आहे जो खूप इम्पॉर्टंट आहे. The cat is आलं म्हणून इथे वरच्यासारखं डायरेक्ट क्रियापद नाही आलं, कारण ते फॉन्ड ऑफ हे क्रियापद नाही आहे, म्हणून क्रियापद हवं म्हणून ते इज आलं आहे. The cat हा झाला कर्ता म्हणजे सब्जेक्ट, क्रियापद म्हणजे वर्ब is आहे इथे, आणि मग फॉन्ड ऑफ आवडणं अशा अर्थी ती फ्रेज आहे म्हणजे वाक्प्रचार आहे. काय आवडतं तर this ball, हा बॉल आवडतो, मांजराला हा बॉल आवडतो असा त्याचा अर्थ आहे. ओके, त्याच्या पुढचं वाक्य number eight, the baby likes the toy. The baby कर्ता म्हणजे सब्जेक्ट, लाईक्स क्रियापद म्हणजे वर्ब, the toy हे झालं आपलं ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. The baby एक, एक बाळ, म्हणून एक बाळ, त्याच्याऐवजी जर सर्वनाम आपल्याला घालायचं असेल तर एकतर आपण ही घालू शकतो, जर आपल्याला म्हणायचं असेल तो बाळ, मुलगा असेल बाळ तर शी घालू शकतो, जर आपल्याला म्हणायचं असेल ती बाळ म्हणजे ती मुलगी असेल तर, किंवा जस्ट ते बाळ मग ते म्हणतो आपण, इट घालू शकतो.
तर कसंही पण ही शी इट काहीही असलं तरी क्रियापदाला मात्र एस हा लावावाच लागतो. कुठच्या काळात? सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळात. हे वाक्य साध्या वर्तमान काळातलं आहे म्हणून क्रियापदाला एस लावला. जिथे ई एस लागतो त्या क्रियापदांना ई एस लावायचा आहे. The baby likes the toy. बाळाला खेळणं आवडतं. टॉय म्हणजे खेळणं, एखादं विशिष्ट खेळणं, बाळाला ते खेळणं आवडतं अशा अर्थी. ओके, नेक्स्ट सेंटेन्स या साईडला. It is fond of fish. आता इट सर्वनाम प्रोनाऊन या जागी काय म्हणून आलं आहे? कर्ता म्हणून, म्हणजेच सब्जेक्ट म्हणून. इज आहे आपलं क्रियापद वर्ब. It is, is आलं म्हणजे वर्तमान काळ आहे, परत प्रेझेंट टेन्स आहे. फॉन्ड ऑफ मगाचसारखंच फ्रेज आहे. फ्रेज म्हणजेच वाक्प्रचार आहे, खूप आवडतं अशा अर्थी घेतलेली वाक्प्रचार तो. काय? फिश, मासे. It is fond of fish म्हणजे त्याला मासे खूप आवडतात. आता हा इट जो आहे हा इट माणसांसाठी नाही युजली आपण वापरत, पक्षी प्राणी असं कोणतरी असेल ज्याला मासे खूप आवडतात, एक वचनी आहे. ओके, म्हणून ई झालं आहे. आणि फॉन्ड ऑफ he phrase किंवा वाक्प्रचार असल्यामुळे आधी वेगळं क्रियापद वर्तमानकाळी घालावं लागतं, त्याप्रमाणे इथे इज घातलं आहे. वाक्य मात्र सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, साध्या वर्तमान काळातलंच आहे. Okay, next one, I am good at sports. परत फॉन्ड ऑफ फ्रेज म्हणजे वाक्प्रचार, त्याचप्रमाणे गुड ॲट फ्रेज म्हणजे वाक्प्रचार. त्यामुळे पेअर, पेअर म्हणजे ती जोडीच घ्यावी लागते. गुड सेपरेट ॲट सेपरेट करून वाक्याचा अर्थच बदलेल. गुड ॲट एकत्रच घ्यायचं तर त्याचा अर्थ आहे त्या त्या एखाद्या गोष्टीत मी चांगली आहे किंवा चांगला आहे. I am good at sports म्हणजे स्पोर्ट्समध्ये, खेळांमध्ये मी चांगली आहे किंवा खेळांमध्ये मी चांगला आहे. परत मगाचसारखं फॉन्ड ऑफ क्रियापद सॉरी वाक्प्रचार असल्यामुळे जसं आपण आधी ॲम is आरपैकी काहीतरी घेतलं त्याचप्रमाणे गुड ॲट फ्रेज किंवा वाक्प्रचार असल्यामुळे आधी क्रियापद घ्यायला लागतं, वर्तमान काळातलं घ्यायचं आहे म्हणून ॲम किंवा इज किंवा आर. कशावर ठरतं? पहिला आपला सब्जेक्ट काय आहे त्याच्यावर. इथे कर्ता आय आहे, आयच्या जोडीला वर्तमान काळात ॲम हे एकच क्रियापद लागू शकतं. सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, परत हा साधा वर्तमान काळ आहे. I am good at sports, मी खेळांमध्ये चांगला आहे किंवा चांगली आहे. Okay, next sentence, he is good at playing piano. He म्हणजे तो, म्हणून इज लागलं. ही शी इटला इज लागतं, वर्तमानकाळी क्रियापद. वाक्य परत कुठचं आहे? साधा वर्तमान काळ, सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं. गुड ॲट परत मगाचसारखं फ्रेज आहे म्हणजे वाक्प्रचार आहे. त्याच्या आधी आपल्याला वर्तमानकाळी क्रियापद घेतलं आपण is. Subject आहे हा, ही हा आहे आपला सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, इज हे आहे आपलं क्रियापद म्हणजे वर्ब. ही पुढे फ्रेज म्हणजे वाक्प्रचार आहे. गुड ॲट एकत्रच घ्यायची जोडी, सेपरेट करायची नाही, तेव्हाच अर्थ मी चांगला आहे किंवा चांगली आहे असं होईल.
प्लेईंग पियानो, पियानो खेळण्यात. आता पियानो खेळण्यात, प्ले, प्ले म्हणजे खेळणं, पण इथे मात्र कुठचंही वाद्य, महत्त्वाची टीप आहे, कुठचंही वाद्य जेव्हा मी वाजवतो असं आपण म्हणतो तेव्हा त्याला प्ले हे आधी वर्ब लागतं. वाजवणं वाद्य ह्यासाठी प्ले पियानो असं म्हणावं लागतं. मी प्ले पियानो म्हणजे मी पियानोबरोबर खेळतो असा अर्थ नाही येतो. मी पियानो वाजवण्यात खूप चांगला आहे किंवा चांगली आहे. आता इथे ही आहे तो पियानो खेळण्यात चांगला आहे. ओके, पियानो खेळण्यात, तो खेळण्यात म्हणजे खेळत नाही आहे, पियानो वाजवण्यात तो चांगला आहे. Got it? Okay, म्हणून हे लक्षात ठेवा, जेव्हा वाद्य असेल त्याच्या आधी वाजवणं, वाद्य वाजवतो असं मराठीत आपण असं म्हणतो, ते जे वाजवणं आहे त्याला इंग्लिशमध्ये क्रियापद प्ले लावायचं, पण त्या प्लेचा अर्थ खेळणं असा नाही आहे. प्ले पियानो, पियानो वाजवणं. ओके, प्लेईंग गिटार, अजून एक उदाहरण, गिटार वाजवणं, गिटार खेळणं, गिटारबरोबर खेळतोय तो असं नाही आहे तो अर्थ, तो गिटार वाजवतोय. Okay, so he is good at playing piano, piano वाजवण्यात तो चांगला आहे. तीस पुढचं वाक्य, we are good at writing articles. परत मगाचसारखं मी गुड ॲट चांगला आहे किंवा चांगली असणं अशा अर्थी घेतलं ते फ्रेज वाक्प्रचार. वी आपला आहे सब्जेक्ट म्हणजे कर्ता, आर आहे क्रियापद म्हणजेच वर्ब, गुड ॲट फ्रेज म्हणजेच वाक्प्रचार आहे, एकत्र घ्यायची कायम. रायटिंग आर्टिकल्स, आर्टिकल्स म्हणजे लेख, राईट म्हणजे लिहिणं, लेख लिहिण्यात, वी म्हणजे आम्ही, आम्ही चांगले आहोत, लेख लिहिण्यात आम्ही चांगले आहोत. Okay, so we are good at writing articles, simple present tense, साधा वर्तमानकाळ. वी म्हणजे आम्ही, म्हणून अनेक वचनी घेतलं आपण ॲम is R, त्याऐवजी आपण आर का घेतलं? वी म्हणजे आम्ही आहोत, अनेक आहोत, so are, we are good at writing articles, आम्ही लेख लिहिण्यात चांगले आहोत. Next one, the children enjoyed picnic. The children subject आहे, कर्ता आहे, एन्जॉईड कर्म क्रियापदे, सॉरी क्रियापदे, पिकनिक कर्म आहे, कर्म म्हणजे ऑब्जेक्ट आहे. The children ह्या बाबतीत महत्त्वाची, अतिशय महत्त्वाची टीप, एक वचनी चाइल्ड, अनेक वचनी चिल्ड्रन, चाइल्ड एक वचन, अनेक वचन चिल्ड्रन. बरीच जणं चिल्ड्रन्स एस लावतात त्या चिल्ड्रनला, which is totally wrong. Children हेच जर अनेक वचन आहे तर त्याला एस कसा लावू आपण? सो चाइल्ड हे एक वचन, चिल्ड्रन हे अनेक वचन, ह्या चिल्ड्रनला एस लावायचा नाही आहे, ते अनेक वचनीच शब्द येतो, चाइल्ड चिल्ड्रन. महत्त्वाची टीप. आता वाक्य बघूया. The children म्हणजे मुलं, एन्जॉईड मजा केली, पिकनिक म्हणजे सहल, मुलांनी सहल खूप एन्जॉय केली, मुलांनी सहलीत खूप मजा केली. फक्त मी मगाशी म्हटलं तसं एकच भूतकाळातलं वाक्य आहे आणि ते वाक्य हे आहे. कसं ओळखायचं? क्रियापदाला ईडी लागलं म्हणजे भूतकाळ आहे. कुठचा आहे? सिम्पल पास्ट आहे, साधा भूतकाळ आहे. Okay, the children enjoyed picnic, मुलांनी पिकनिकला मजा केली.
आता पुढचं, I love a long drive. I कर्ता, सब्जेक्ट, लव क्रियापद, वर्ब, अ लाँग ड्राईव्ह हे अख्खं आपलं कर्म म्हणजे ऑब्जेक्ट आहे. मला खूप आवडतं. काय आवडतं? अ लाँग ड्राईव्ह, खूप लांब ड्रायव्हिंग करत जाणं. ओके. आता इथे I love आणि अ लाँग ड्राईव्ह अख्खं ऑब्जेक्ट म्हणून अख्खी फ्रेज आली ती. अ लाँग ड्राईव्ह, खूप लांबवर गाडीने जाणं अशा अर्थी ते आहे. उच्चार ड्राईव्ह, लाँग म्हणजे लांब. ओके. ही फ्रेज परत एकत्र घ्यायची की त्याचा अर्थ परफेक्ट जमतो. आणि शेवटचं वाक्य, My son likes to exercise. My son माझा मुलगा. आता सन जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपला स्वतःचा मुलगा असेल तर आपण सन म्हणतो, दुसरा कुठचा तरी मुलगा असेल तर आपण बॉय म्हणतो. ओके, हा फरक आहे. त्याचप्रमाणे गर्ल कुठचीही मुलगी, पण डॉटर माझी मुलगी. ओके, सो माय सन म्हणजे माझा मुलगा. लाईक्स, माय सन नाऊन आहे, नाऊन म्हणजे नाम आहे. या नामाच्या जागी जर मला सर्वनाम घालायचं असेल तर काय घालेन मी? ही घालणार. ही म्हणजे तो, ही शी इट. वाक्य कुठच्या काळातलं आहे? सिम्पल प्रेझेंट, साध्या वर्तमान काळातलं. म्हणजेच काय होणार? क्रियापदाला एस किंवा ई एस लागणार. म्हणून लाईकला लागला एस, कारण सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. माय सन लाईक्स टू घातला, एक्सरसाइज घातला. टू एक्सरसाइज, व्यायाम करायला. माझ्या मुलाला व्यायाम करायला आवडतो. Okay, my son likes to exercise, माझ्या मुलाला व्यायाम करायला आवडतो. अजून एक महत्त्वाची टीप, या सन या शब्दाबरोबर एस ओ एन सन म्हणजे माझा मुलगा. एस यू एन जर लिहिलं मी एस यू एन, तो सन कोण आहे? तर सूर्य आहे. द सन, सूर्य. S U N spelling, उच्चार सेम आहे, स्पेलिंग वेगळं आहे आणि अर्थ पण वेगळा आहे. ओके, अशी ही आजची वाक्य लाईकबद्दलची, काय काय आवडतं त्याबद्दलची, आवडीनिवडींबद्दलची. आता मी नुसती वाक्य वाचते आणि एकदा अर्थ सांगते आणि मी आज थांबते. I like to play cricket. मला क्रिकेट खेळायला आवडतं. He likes playing cricket. त्याला क्रिकेट खेळायला आवडतं. We love to sing songs. आम्हाला गाणी म्हणायला आवडतात. She loves singing songs. तिला गाणी म्हणायला आवडतात. They enjoy shopping. त्यांना खरेदी करायला आवडते. Mona enjoys shopping. मोनाला खरेदी करायला आवडते. The cat is fond of this ball. या बॉलबद्दल किंवा हा बॉल मांजराला खूप आवडतो. The baby likes the toy. खेळणं बाळाला आवडतं. It is fond of fish. त्याला फिश आवडतो, मासे आवडतात, पशु किंवा पक्षी. एकवचनी. I am good at sports. Me खेळांमध्ये चांगला आहे किंवा चांगली आहे. He is good at playing piano. Piano वाजवण्यात तो चांगला आहे. We are good at writing articles. लेख लिहिण्यात आम्ही चांगले आहोत. The children enjoyed picnic. मुलांनी सहलीला मजा केली. I love a long drive. मला खूप लांब ड्रायव्हिंग करत जायला आवडतं. My son likes to exercise. माझ्या मुलाला व्यायाम करायला आवडतो. आज मी इथेच थांबते. सगळी वाक्य सांगितली. पाच महत्त्वाचे शब्द क्रियापद म्हणून जे आपण वापरतोय किंवा वाक्प्रचार म्हणून ते इथे लिहिले आहेत. त्यानुसार आपण आवडीनिवडी आपल्या सांगू शकतो. Thank you very much for watching this video today. Bye.